संपत्ती कर भरण्यासाठी दहा टक्के सूट, नवी मुंबई महानगरपालिका नाविन्य उपक्रम. संपत्ती कर भरण्यासाठी दहा टक्के सूट. नवी मुंबई महापालिका महानगरपालिका पहिल्या वेळेसच डिजिटल सेवेच्या माध्यमातून नागरिकांना एक वर्षाचे बिल भरण्यासाठी मनपाने एक खास योजना तयार केलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्र संपत्तीचे मालक डिजिटल सेवा सोप्या पद्धतीने वेगळ्या रूपाने भरू शकते. कर दात आहे एक वर्षाचे थकीत तीस जून पर्यंत भरू शकते, त्यासाठी त्यांना दहा टक्के सूट देण्यात आली आहे. नवी मुंबई मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी संपत्ती कर टॅक्स बद्दल विविध सेवा आणि सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून दिले आहे. त्यावर जोर देत आता नागरिक घरी बसून मोबाईलवर आपले संपत्ती कर बिल पाहू शकतात. वेगवेगळे युपीआय सुविधाच्या माध्यमातून देखील भरू शकतात. तीस जून पर्यंत योजनेचा लाभ. संपत्ती कर वर्ष दोन हजार पंचवीस वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस आठशे सव्वीस करोड, वर्ष दोन हजार तेवीस चोवीस सहाशे सहासष्ट करोड, वर्ष दोन हजार बावीस तेवीस पाचशे सदुसष्ट करोड, वर्ष दोन हजार एकवीस बावीस पाचशे एकवीस करोड. नवी मुंबई महापालिकेच्या क्षेत्रात लाखो संपत्ती मालक आहेत. नगरपालिकेने यावेळेस आठशे सव्वीस करोड जमा करण्याचा निश्चय केला. मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक वर्षी भरावा लागतो, परंतु काही करदाते हा टॅक्स मात्र चुकवताना आढळून आले आहे. यामध्ये मनपाचा मात्र संपत्ती कर टॅक्स वसूल करण्यात दमछाक निघतोय. हे कर टॅक्स भरण्यासाठी पाच अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. नागरिकांनाही संपत्ती कर टॅक्स भरण्यासाठी खूप अडचणींचा सामोरे जावे लागतोय. आता हे बिल ऑनलाईन पद्धतीने प्राप्त होणार असून संपत्ती कर टॅक्स टाळाटाळ केल्यास दंड म्हणून जास्तीचा कर टॅक्स भरावा लागणार आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मुंबई नवी मुंबई प्रतिनिधी संदीप जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.